बोला.
या ठिकाणी आपण आता Kidebisari गावामध्ये नूतन सरपंच श्रीकांत भागाप्पा कोळेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांचा या ठिकाणी क्लासमेट, पूर्ण क्लासमेटतर्फे त्यांचा या ठिकाणी वर्गमित्र यांच्यातर्फे त्यांचा इथे सत्कार आहे. Kidebisari ग्रामपंचायतीमध्ये सर्व ग्रामस्थ आणि त्यांचा असणारे सगळे वर्गमित्र क्लासमेट यांच्यातर्फे त्यांचा या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये सत्कार करण्यात येत आहे आणि तो आम्ही आता त्यांचा करत आहे.
ओके.
आज या ठिकाणी माझे मित्र श्रीकांत कोळेकर, जे आम्ही बालपणापासून म्हणजे पहिलीपासून 12वीपर्यंत आम्ही दोघे मित्र, अनेक सुखदुःख आम्ही त्या परिसरामध्ये वाटून घेतली. नंतरच्या काळामध्ये आम्ही मुंबईला गेलो आणि हे किडेबिसरीमध्येच थांबून समाजसेवेची फार आवड असल्यामुळं त्यांना काही गाव सोडता आलं नाही किंवा त्यांची तशी इच्छा पण झाली नाही. नंतरच्या काळामध्ये ते ॲक्टिव्ह राजकारणामध्ये आले, परंतु इथल्या राजकारणातला जो काय बोलायचं, श्रीकांत कोळेकर यांना राजकारणाची पेक्षा समाजकारणाची जास्त आवड होती, परंतु राजकारणाशिवाय समाजकारण करणं शक्य नाही त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते ॲक्टिव्ह राजकारणामध्ये आले. निवडणुका लढवल्या, काही ठिकाणी हार मिळाली, काही ठिकाणी जय मिळाला, परंतु त्यांनी जे आपलं तत्व आहे ते शेवटपर्यंत सोडलेलं नाही. तो व्यक्ती म्हणून तर उत्तम आहेच, पण सामाजिक कार्यामधली त्याची जाण पण उत्तम आहे आणि म्हणून तो एक माझा आवडता माझा मित्र आहे. अलीकडच्या काळामध्ये ज्या राजकारणातल्या ज्या घडामोडी घडल्या त्याचा फटका त्याला अनेक वेळेला बसला आणि तो मला नेहमी म्हणायचा की अरविंद, राजकारणाचा ह्या ठिकाणी मी बळी ठरलो आहे. मी त्याला सांगितलं की चांगल्या माणसाचा नेहमीच बळी घेतला जातो, त्यात काही नवल नाही, परंतु तू तुझं जे ध्येय आहे, तुझी जी तत्वप्रणाली आहे त्याच्याशी तू कुठेही तडजोड करू नकोस. आणि त्यानं खरोखर शेवटपर्यंत ती तडजोड केलेली नाही. आज या ठिकाणी सरपंच पद जरी त्याला मिळालं असलं तर त्याच्या मनात एक अशी हे आहे, दुविधा आहे की ज्या पक्षासाठी मी फार वर्ष काम केलं त्या पक्षातून जर मला जर सरपंच पद मिळालं असतं तर आधीच मला जास्त आनंद झाला असता, परंतु ठीक आहे, हरकत नाही, काही कारणानं आपल्याला ते मिळालं नाही, जे मिळालं ते उत्तम आहे.
पाठीमागच्या 2-3 महिन्यापूर्वी एकदा आमची अशीच चर्चा चालू होती. त्यावेळी त्यानं मला सांगितलं की अरविंद, मला 6 महिन्यासाठी सरपंचपद मिळतंय, काय करूया? म्हटलं घे, जर एखादी गोष्ट मिळत असेल तर घेण्यासाठी काय हरकत नाही. तर त्यांनी त्यावेळेला मला क्रिकेटमधला एक शब्द वापरला. म्हटलं अरविंद, आता 6 बॉल आहेत आणि मला आता 36 रन बनवायचे आहेत, बरोबर की नाही? मी त्याला एक मित्रत्वाचा सल्ला देईन की आपल्याकडे बॉलही नाही आणि आम्हाला रनही बनवायच्या नाहीत, परंतु 6 महिन्याच्या काळामध्ये पिच असं बनव की येणाऱ्या प्रत्येक सरपंचाला त्याच पिचवर खेळता आलं पाहिजे. अशा पद्धतीचे काहीतरी काम कर आणि मिळालेल्या जी संधी आहे तुला दिलेली म्हणजे गावाच्या लोकांनी तुला जी संधी दिलेली आहे त्याचं थोड्या काळासाठी का म्हणून सोनं करशील अशी मला वैयक्तिकरित्या मला त्याची खात्री आहे. आणि या कार्यक्रमासाठी माझा मित्र पांडुरंग लवटे, आमचे मित्र पांडुरंग देवकते, बाबासाहेब साबळे, तानाजी मरगळे, आम्ही क्लासमेट आहोत. आणि आम्ही असा विचार केला की प्रत्येक नेत्याच्या पाठीमागे त्याचा गॉडफादर असतो, आमच्या श्रीकांतच्या पाठीमागे कोणी गॉडफादर नाही. म्हणून आम्ही असा विचार केला की त्याला खुर्चीवर क्लासमेटने जाऊन बसवायचं. आणि महाराष्ट्रामध्ये मला वाटतं अशा फार कमी घटना घडलेल्या आहेत की कुठल्या तरी क्लासमेटने त्याला आपल्या खुर्चीवरती बसून त्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आज आम्ही खूप भाग्यशाली आहोत की ही संधी आम्हाला श्रीकांतमुळं आम्हाला मिळाली. त्याच्यामुळे त्याच्या भावी आयुष्याला आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. एवढं बोलून मी थांबतो.
मी Kidebisari गावचे सदस्य किंवा गावचे समाजसेवक पांडुरंग तुकाराम देवकते बोलतोय. सध्या श्रीकांत कोळेकर यांची सरपंचपदी निवड झाल्याबद्दल आम्हाला एवढा आनंद आहे की भरपूर आनंद, म्हणजे की आम्ही लहानपणापासून की जसं पहिलीपासून नागज हायस्कूलपर्यंत आम्ही एकत्र शाळा शिकलो आहे. काय आमची काही काही सायकल बंद पडली किंवा सायकललाच चेन तुटली किंवा पंक्चर झाली, तिकडून आडवं येऊन एकामेकाला थांबवून यापर्यंत आम्ही एकमेकाचा संघर्ष यावेळेस केलेला आहे. आणि अशातून आम्ही आजपर्यंत एवढं मित्रत्व एकमेकाला ठेवलेलं आहे. आणि त्यांना आतापर्यंत आमची अजूनही साथच आहे, तर त्यांनी आम्हाला साथ दिलेले. तर त्यांना जी आपल्या गावच्या ग्रामपंचायत सर्वांनी जी मदत करून बिनविरोधी सरपंचपद दिलेलं आहे, तर त्यांनी सुद्धा उर्वरित 6 महिन्याचा काळ राहिलेला आहे, त्यांनी प्रामाणिकपणाने कार्य करावं आणि गावाचं काय तर परिवर्तन करण्याचा प्रयत्न करावा, हीच एवढी इच्छा बोलतो. एवढं बोलून मी जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा मित्र श्रीकांत बागाप्पा कोळेकर हे सरपंच झाल्याबद्दल मी हार्दिक शुभेच्छा देतो.
मी पांडुरंग नामदेव लवटे, जे लहानपणापासून शाळेतला पहिलीपासून ते 12वीपर्यंत आम्ही एकत्र एका रूममध्ये राहिलो आणि आज तो या गावचा सरपंच झाला. असे आमचे श्रीकांत भागाप्पा कोळेकर हे लहानपणापासून आम्ही एकत्र वाढलो, खेळलो, लहानपणापासून एकत्र शिकलो आणि त्याच्यातून त्याने एक समाजकार्य करण्याची जी एक वसा घेतला आणि तो आज त्यांचा सरपंच पदावर विराजमान होऊन जो त्यांनी सक्सेस केला त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद करतो.
त्या सरपंच झाल्याबद्दल माझं सगळे गावाच्या वतीनं, माझ्या स्वतःच्या इच्छेनं आनंद आहे. मला आनंद आहे. हां, सेवाबापू माझा दोस्त, श्रीकांत माझा दोस्त, पांढरा देवकते सगळे नावाचं सांगत दोस्त सगळंच माझा आहे. बरं, तात्या माझा दोस्त, अगोदर त्याची शुभेच्छा मानतो आणि दोन शब्द संपवतो. हां, चल.
ग्रामपंचायत Kidebisari मध्ये नवीन सरपंचपदी निवड झाल्याबद्दल माझ्या वतीनं श्रीकांत तात्याला शुभेच्छा देतो.
आज आपल्या गावचे सरपंच निवड झाल्याबद्दल श्रीकांत तात्या आता अरविंद सांगत बराच संघर्ष केला. श्रीकांत तात्या माझा आणि त्यांचा बराच दोन वेळा सामना झाला, त्यांना पराभव पत्करावा लागला आणि तरी ती खचून न जाता स्वतः समाजसेवामध्ये ती नेहमी तिने चिकाटी सोडली नाही, जिद्द सोडली नाही आणि त्यामुळे त्यांना ते यश कधी ना कधी यश येत असतंय, तसं त्यांना ते यश मिळालेलं आहे. त्यावेळी मी गावाच्या वतीनं समजा गावकऱ्यांनी बोलताना बिनविरोध सरपंचपद निवड झाल्याबद्दल मी त्यांना गावाच्या वतीनं त्यांचा अभिनंदन करतो आणि शुभेच्छा करतो. आणि त्यांचे जी आता पांडुरंग देवकते, तानाजी मरगळे, लवटे, अरविंद साबळे, बाबू साबळे हे क्लासमेट आहेत. मला वाटतं या गावामध्ये हे पहिलाच उपक्रम राबवला आहे. क्लासमेटना खुर्ची आणून बसवणं हे मला वाटते आपल्या गावामध्ये पहिला इतिहास घडवला आहे यांनीच. आणि हे असंच जे बाबा कोण क्लासमेट असेल त्यांना असं प्रोत्साहन देणं महत्त्वाचं आहे. प्रोत्साहन दिल्यावरती माणूस कामाला जिगन चिकटीनं काहीतरी बदल करून जावं शेवट राहणार नाही, ही मला खात्री आहे. आणि एक चांगली व्यक्ती आणि सुशिक्षित माणूस आपल्या गावाला इंजिनियर हा पदावर असणारा माणूस म्हणजे आज सरपंच पदावर असल्यामुळं त्यामुळं काय लई त्यांना सांगा लागत नाही, शिकवा लागत नाही. त्यामुळं ते आज हे खुर्चीवर विराजमान करून त्यांच्या क्लासमेटनं बसवले त्यांना. आमचे मोठे भाऊसाहेब असेल, हे समजेने आमचे कर्मचारी वर्ग म्हणजे आता जरा बदल झाला आहे.
मी आमचे भाऊसाहेबसुद्धा एकदम ॲक्टिव्ह आणि मिलिटरीमॅन, त्यांचा परीक्षेमध्ये जिल्ह्यातसुद्धा पहिला नंबर आला आहे. मी ग्रामसेवक परिषद मुसाती 1 नंबरला आहेत आणि गावातसुद्धा आता जोड अशी पण दोन्ही व्यक्ती सुशिक्षित आहेत, त्यांना काही अडचण येणार नाही. काही अडचण आली तरी मी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, त्यांना काही मी अडचण येऊ देणार नाही. काही सोलापूर असू द्या, मुंबई असू द्या, त्यांना मी पूर्ण भरपूर सहकार्य आणि माझे संबंध आहेत. माझे शिक्षण कमी असलं पण मला अनुभव आहे, माझी ओळख आहे, त्यामुळे मी त्यांना कधी कमी मागं कमी पडू देणार नाही. कुठली निधी आणायला कमी पडणार आहे गावचा, त्यांच्या नियोजनप्रमाणे त्यांनी विकास करावा. सुशिक्षित पद्धत आता सरपंच असल्यामुळं काय नियोजन असते, नियोजन पद्धतीचं काम केलं मी सर्व गोष्टी घडत असतात. आणि ही माझी हीच गावाच्या वतीने त्यांना मी शुभेच्छा देतो, माझ्या वैयक्तिक कुटुंबा म्हणून शुभेच्छा देतो मी आणि माझे दोन शब्द थांबवतो.
मी Kidebisari गावचे डेप्युटी सरपंच विकास महादेव साबळे. मी आमच्या साबळे परिवारातनं वतीनं आम्ही तात्याला शुभेच्छा देत आहे सरपंचपद निवड झाल्याबद्दल. <laughs>
आज या ठिकाणी Kidebisari गावामध्ये बिनविरोध सरपंच निवड श्रीकांत भागाप्पा कोळेकर एक इंजिनियर व्यक्ती या गावाचा इतिहास आहे. सुशिक्षित आणि चांगलं व्यक्तिमत्व हे ह्या गावाला सरपंच म्हणून पहिल्यांदा आपल्याला लाभलेलं आहे. काळ सरपंचाचा थोडा आहे, 6 महिन्याचा काळ असो किंवा 4 महिन्याचा असो, परंतु अतिशय माझं मत असं आहे, श्रीकांत कोळेकरला तुमच्यातलीच माणसं ओळखण्यात कमी पडली त्याला आमचा नाविलाज आहे. परंतु ज्या दिवशी जिथनं जे फिरलं त्या दिवसापासून त्याला आम्ही दिलं पण, आणि जसा शब्द होता तसा शिवाजी घेरडे पहिले सरपंच ह्यांनी तो शब्द माझा मते मुदतीच्या अगोदर त्यानं 15 दिवस राजीनामा देऊन ही सगळं सक्सेसफुल करून दावण्यात तो यशस्वी ठरला आणि दिलेला शब्द त्यानं पाळला. आणि हे दिलेला शब्द आम्ही आज तागायत माझा अंदाज आहे आमच्याकडल्या बाजूने कधीच मोडला नाही. जसं होतं तसं त्यांनी पार पाडलं आणि त्या पार पाडण्याला सगळ्यांनी मिळून आपण सक्सेस करून दावलं. आणि कालच्या निवडीमध्ये श्रीकांत कोळेकर ह्या गावचा एक इंजिनियर मुलगा या गावचा सरपंच झाला. त्याचं ध्येय होतं ते त्याने यावेळी पुरं केलेलं आहे. भविष्यातसुद्धा कामं चांगली करत राहू. जो काम करणार आहे फक्त कसा असतो काळाची वाट बघायला लागते.
तसाच प्रकार आहे. टाकीचं घाव भरपूर सोसले आहेत आणि त्याचं देवफणाचा काळ त्यांना आता आलेला आहे. आणि जे काय 4 महिने असेल त्या 4 महिन्यामध्ये 6 महिन्यामध्ये तुमची सरपंचकी अतिशय योग्यतेनं आणि चांगल्या पद्धतीनं पार पाडा. गावाला सुद्धा वाटलं पाहिजे श्रीकांत कोळेकर हा 6 महिन्याचा सरपंच असेल, परंतु सरपंच पद त्यानं अतिशय मोलानं तोलानं झेपलेलं आहे. असं माझ्या एक तुला माझ्या मते एक शुभेच्छा देतो आणि हेतून पुढे कार्यकाल तुझा चांगला करावा एवढ्या माझ्या माझ्या परिवारातर्फे आणि Kidebisari ग्रामपंचायततर्फे ह्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी श्रीकांत कोळेकर, Kidebisari. आज इथे जमलेले सर्व ग्रामस्थ आणि विशेषतः माझे वर्गमित्र, खूप एक वेगळं फील होत आहे. मला वाटतं माझ्या अभ्यासानुसार एक पहिली घटना आहे महाराष्ट्रातली असेल आणि कुठेही असेल की वर्गमित्रांनी सन्मानानं सरपंच पदाच्या खुर्चीवरती नेऊन बसवणं, हा जो सन्मान माझ्या मित्रांनी वर्गमित्रांनी दिला तो लाख मोलाचा आहे. तो कधीही न विसरणारा आणि एक वेगळा इतिहासपूर्ण घटना घडल्यासारखी मी समजतो आणि याचं उत्तर मी निश्चित कामामधून देणार याची ग्वाही माझ्याकडे आहे. ॲडव्होकेट अरविंद साबळे यांनी बोलताना सांगितलं, आमची एक खूप म्हणजे वैचारिक विषयावरती चर्चा असते. एक ठराविक लोक एक गर्भित विषयावरती चर्चा जे जे लोक करत असतात त्यापैकी मी समजतो अरविंदचे गर्भित जे विचार आहेत ते खूप अतिशय वेगळ्या प्रकारचे विचार, मला वाटत नाही आमच्या परिसरामध्ये तशा प्रकारचे विचार करणारी व्यक्ती असेल. माझ्या अभ्यासानुसार खूप गर्भित विचार करणारी व्यक्ती, मला मार्गदर्शन, माझ्यापेक्षा लहान आहे वयाने, क्लासमेट आहे पण एक दोन वर्षांनी माझ्यापेक्षा लहान आहे तो, पण तरीसुद्धा त्याचं नॉलेज आहे, त्याची नॉलेजची गणना आपण करू शकत नाही, मी तर करू शकत नाही, निश्चित आपल्या गावात तर कुणीही करू शकत नाही. तो गावापासून लांब राहिला, पण आता तूर्त वडील आमचे गुरुजी, माझे ज्ञानदाते मच्छिंद्र साबळे गुरुजी म्हणून त्यांचा जो आदर्श होता लहानपणापासून एक समाजकार्य निर्माण करण्याची त्यांच्यामध्ये एक वेगळी विचारिक शैली होती आणि त्या शैलीचा एक भाग म्हणून मी घडलो असं मी समजतो. साबळे गुरुजींच्या हातून जे जे विद्यार्थी घडले त्या विद्यार्थ्यापैकी कोकरे सर, कुंडलिक विठोबा कोकरे प्राध्यापक होते. आता कार्तिक स्वामी, मी स्वतः अरविंद ॲडव्होकेट आहे, पांडुरंग लवटे, पांडुरंग देवकुते, मरगळे, बाबासाहेब साबळे हे जे का माझे क्लासमेट आहेत ह्यांच्यामध्ये एक बीज वेगळं रोवण्याचं काम साबळे गुरुजींनी निश्चित केलं. समाजशास्त्रविषयी जर साबळे गुरुजी शिकवायला लागले, हां, तर समाजशास्त्र विषयी जर शिकवायला लागले, नागरिकशास्त्र वगैरे, तर ते खालून सरपंचापासून ते राष्ट्रपती निवडीपर्यंतचे पूर्ण इतिहास आणि पूर्ण अभ्यास ते द्यायचे. कधीही मला मराठी विषयाचे आणि समाजशास्त्र विषयाचा अभ्यास कधी करावा लागला नाही. एवढं डोक्यामध्ये फिट्ट साबळे गुरुजींनी बसवलं होतं. आणि समाजकार्याच्या बाबतीत तर प्रश्नच नाही. तेव्हापासून जे आपल्या डोक्यात समाजकार्य होतं ते आज तागायत ते रक्तातून निघणार नाही एवढी नक्की. खूप इच्छा असायची गावात असं असावं तसं असावं, गावामध्ये एक वेगळं विद्यार्थ्यांसाठी काम असावं, विद्यार्थ्यांसाठी व्यायामशाळा असाव्यात, विद्यार्थ्यांसाठी स्पर्धात्मक परीक्षेचे तयारी करणारे व्यवस्था असावी, अशा प्रकारची अनेक समस्या डोक्यामध्ये आहेत. आता माझा व्यायामशाळेचा प्रस्ताव तयार आहे, मी प्रस्ताव देतोय. मी सरपंच होतोय, माझ्या हस्तेच नशीब पण असं असेल, तुझ्याच हस्ते तुला सहीनं प्रस्ताव द्यायचा असेल असं वाटत असेल मी तिला तो प्रस्ताव आपण देतोय. आणि विद्यार्थ्यांसाठी ज्या अभ्यासिका आहेत, म्हणजे कोणत्या MPSC UPSCच्या विद्यार्थ्यासाठी आम्ही कोकरे सरांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही आर्थिक सेवा मंडळ, मला वाटतं कोकरे सर स्वतः कोकरे सर त्याचे स्थापनाकार आहेत, त्यांनी त्याची स्थापना केली आणि ते आर्थिक सेवा मंडळ 84ला स्थापन झालं. 84 नंतरच्या काळामध्ये विद्यार्थ्यांसाठी जे काय कार्यक्रम आहेत आणि ग्रामस्थासाठी काय व्यसन निर्मितीबाबत असतील आणि अनेक वेगवेगळ्या विषयावरती त्या आमच्या आर्थिक सेवा मंडळामार्फत आम्ही कामं केलेली आहेत. अशाच प्रकारची राहून गेलेली कामं इथून पुढच्या काळामध्ये निश्चित मी करण्याचा प्रयत्न करणार. गावामध्ये अनेक समस्या आहेत, मी म्हणत नाही कुणी सोडवलं नाहीत. पाठीमागं शवप आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये जे सरपंच घागरे सर होते, गजेंद्र कोळेकर असतील, श्रीधर सर असतील, ह्या सर्वांनी त्यांच्या त्यांच्या परीनं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि त्यात भर म्हणून मी इथून पुढच्या काय त्यांच्या हातूनच्या काय गोष्टी राहिल्या असतील त्या मी इमाने इतमाने जेवढा पिरियड आहे तेवढ्या पिरियडमध्ये मी करण्याचा प्रयत्न करेन. अरविंदला मी <laughs> आणि बोललो होतो मी, रन्स जास्त आहेत आणि बॉल कमी आहेत, ठीक आहे, काय हरकत नाही, जेवढं होता येईल तेवढं आपल्याला करता येईल तेवढं निश्चित करण्याचा प्रयत्न करणार. ज्या ज्वलंत समस्या आहेत ते पहिल्या सोडवण्याचा प्रयत्न करेन. गावामध्ये आपल्या संविधान भवनचे एक आपल्या विचारामध्ये आहे, बेशी जे हरिजन वस्तीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका असते आणि व्यायामशाळा वगैरे सगळंच त्यात संयुक्त केलेलं असतं. त्यामध्ये घेऊन व्यायामशाळा ते दोन महत्त्वाचे विषय आणि गावातला एक ROचा शुद्ध पाणी पिण्याचा एक प्रस्तावित आहे, ते गावातील स्वच्छता आणि पाणी रस्त्यावर येणं हे आता सध्याचा बऱ्याच वर्षापासूनचा तो प्रॉब्लेम आहे, तो एक प्रॉब्लेम सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. आणि विशेषतः गावामध्ये सामाजिक सलोखा हा जपण्याचा आपण प्रयत्न करू. राजकारणाला राजकारण असतं, राजकारणाशिवाय समाजकारण पण होत नाही असं म्हणतात आणि समाजकारण विचार असल्याशिवाय राजकारण पुढं जात नाही. ह्या दोन गोष्टी मी महत्त्वाच्या मानतो, कारण राजकारण नसेल तर अशा अवस्था असते, पक्षापक्षामध्ये एकच पक्ष असेल तर त्या पक्षातल्या तळापर्यंतच्या माणसाला कोणी विचारलं जात नाही, त्याच्या समस्या पण कोणी विचारात घेत नाही आणि त्याला पण कोणी विचारत नाही. दोन बाजू असल्याशिवाय दोन्ही बाजूची लोकं एकमेकाच्या लोकांना सांभाळण्याचा प्रयत्न करत असतात, अनेक अडीअडचणी त्या काढत असतात. हा राजकारणाचा एक मी फायदा समजतो, राजकारणही असावं पण आणि सतत कार्य करत राहीन. ग्रामपंचायतीची सत्ता मी सरपंच झालो म्हणूनच नाही, ह्याच्या अगोदरपासून मी कॉलेजला जसं बाहेर पडलो तेव्हापासून आपल्याला सामाजिक आवड असल्यामुळं आपण कामच करत राहिलेलो आहे. माझ्या सामाजिक आवडीची कोण ही ते चोरी करू शकत नाही, ती आवड आहे ती माझी आवड आहे, त्याची चोरी कोणीही करू शकत नाही. आणि ही मालमत्ता माझी स्वतःची आहे, त्याला धोका कोण पोचवू शकत नाही आणि त्याच्यावरती मी काम करत राहीन. आणि विकासाचे कामं त्याबरोबर मी मगाशी बोलल्याप्रमाणे सामाजिक सलोखा आणि तरुणांच्यामध्ये एक वेगळी उमेद निर्माण करण्याचा मी निश्चित प्रयत्न करेन. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
क्लासमेटचं प्रेम काय असतं की आपला वर्गमित्र सरपंच पदावर रुजू झाला, त्या सरपंच पदासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन एक छोटासा सत्काराचा कार्यक्रम घेतला. ते सत्कार मूर्ती माननीय श्रीकांत तात्या कोळेकर आणि ज्यांनी हा सत्कार आयोजित केला ते अरविंद साबळे हे सुद्धा एक गावातील पहिलं ज्यांनी MPSCचं आणि IPS म्हणजे UPSCचं स्वप्न बघितलेला तरुण, यांची हिस्ट्री मला एक दिवशी असं बसल्यानंतर समजली की गावात एक असा मुलगा आहे की त्यानं वडिलांनंतर की आपण सुद्धा काहीतरी चांगलंच ह्या गावाला एक अधिकारी म्हणून जायचं, पण प्रयत्न करत गेले. त्यानंतर त्याने लॉची पदवी केली आणि आज ते गावात जमीन घेऊन वगैरे शेतीचं काम त्यांचं चांगलं चाललेलं आहे. त्यांचा एक वर्गमित्र म्हणून श्रीकांत तात्याचा त्यांनी सत्कार केला. तर तात्यांना सुद्धा माझी विनंती आहे की अटल बिहारी वाजपेयींचं एक वाक्य होतं, ज्या गावात रस्ता जाईल त्या गावात आरोग्य जाईल आणि ज्या गावात आरोग्य जाईल त्या गावात शिक्षण जाईल. त्यामुळं आरोग्य, शिक्षण आणि रस्ता ह्या तीन समस्या आहे. गावात कुठलाही छोटा मोठा कार्यकर्ता असू द्या, त्याचं आपण काम केलं पाहिजे. आता प्रत्येक गाव आलं म्हटलं की तिथं जात आली, जात आलं म्हटलं का राजकारण आलं, मग ते आपण एकदा सरपंच झालो, आपण एकदा एका पदावर गेलो की सर्व माणसं आपल्याला समान. आणि माझी तर सिद्धनाथाच्या चरणी हे आहे की आपलं गाव इतकं चांगलं आहे, आपण इथनं पुढं सुद्धा आपण एका सुखदुःखात आपण जातोय चांगलं म्हणून, मग ती कुठल्याही समाजाचा असू द्या, मग राजकारण येताना आपली जात आडवी येऊ नये. प्रत्येकानं जात सोडून, जातीच्या मर्यादा ओलांडून प्रत्येकानं राजकारणात येताना एक चांगला विचार घेऊन या. तुम्ही एक चांगलं शिक्षण गावाला कसं देता येईल, एखादा शिक्षक गावाला कसा देता येईल, आपल्या गावाला एखादा कार्यकर्ता गरिबीतनं पुढारपण करू द्या, व्यवसाय करू द्या किंवा राजकारण करू द्या, त्याच्या पाठीमागं आपण सगळेजण कसं उभा राहता येईल यासाठी आपण सगळेजण मिळून काम करूया. गावच्या समस्या अनेक आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तर पहिला आहे, आता तात्याने मला सांगितलं, पण 100% तो पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवावा. ॲक्वाचं पाणी वाडी वस्तीवर झाले, नागजसारख्या गावात 4 ॲक्वा झाले, ते आपल्या गावात एक ॲक्वा चालावा. अगोदरच्या पुढाऱ्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे. इथून पुढे सुद्धा राजकारणात येणाऱ्या मुलांनी कुणाच्या चुका मुका न काढता, कुणाची निंदा टिंगल टवाळी न करता आपण आपल्या गावासाठी काय करता येईल, आपल्या गावासाठी. मी इथं उभा राहिल्यानंतर माझी सुद्धा मागं मापं काढते ती, मापं काढणं, निंदा करणं हा राजकारणाचा हेतू नाही. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी 100% असावं आणि आपण लोकांसाठी वेळ किती देता येईल, आपल्याला त्यातला अभ्यास किती देता येईल, आपल्याला एखाद्या अधिकाऱ्याला प्रश्न विचारताना कसा विचारता येईल, ह्या विषयावर आपण अभ्यास करावा. राजकारणात 100% यावं. पण माझी एवढीच विनंती आहे की सामाजिक समतोल जो तात्यांनी सांगितलं एकदा सोडून 2 वेळा ह्या गावानं इथून पुढं सुद्धा राखावा आणि चांगलं काम करावं, एवढीच माझी अपेक्षा आहे. मला 2 शब्द बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल सर्व मी माझ्या वडीलधारी मंडळींचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रथमतः शिवाजी बापू घेरडे आणि मारुतीदादा घागरे आणि किशोर घेरडे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचं आभार मानतो आणि सर्वांचं, ग्रामस्थांचं, ग्रामपंचायत सदस्यांचं आभार मानून श्रीकांत तात्या सरपंच पदाच्या खुर्चीवर बसून त्यांना 5 महिने असो 6 महिने असो जो कालावधी राहिलेला आहे त्यांनी काम करण्यास आमच्या शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.